सर्वांचा प्रतिसाद पण भेटतो, म्हणून आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतो की सर्व एकत्र येऊन जो कार्यक्रम करायची जी मजा आहे आणि
माजी जिल्हा परिषद सदस्य रमेशजी पाटील साहेब हे आमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना प्रेमाने कधी पत्रिका जरी नाही पाठवली, फोन केला तरीही ते आमच्यासाठी उपस्थित असतात. क्षेत्र कोणतंही असू द्या, सुख असू किंवा दुःख असू, ठामपणे ते दिवस बघत राहत, रात्र बघत नाहीत, ते आमच्यासाठी नेहमी उभे असतात.
सन्मान महोदय, मगाशी नगरसेवक हे कापला होता. नगरसेवक कोण म्हणजे विनोद पाटील नगरसेवकाच्या लाईनमध्ये आहेत असं वाटतं तुम्हाला आणि तुमचं काय मग?
कर्मनगरीत श्री साईबाबा मंदिराचा 7वा वर्धापन दिन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न. गोरगरिबांचा दाता विनोद पाटलांचा वाढदिवस भल्ला मोठा केक वाढवून केला साजरा. माजी आमदार सुभाष भोईर, रमेशदादा पाटील, किसन जाधव, गणेश जेपाल, कैलास एंदारकर, शंकर दहिफळे आदी मान्यवरांनी भावी आयुष्याच्या दिल्या कोटी कोटी शुभेच्छा. श्रद्धा आणि सबुरीचा निनाद साऱ्या विश्वात निर्माण करणारे शिर्डीवाले साईबाबांचा कर्मनगरी येथे 7वा वर्धापन दिन मोठ्या शाही थाटात साजरा करण्यात आला. यावेळी कर्मनगरीतील सर्व साई भक्तांनी श्री साईबाबांची पालखी काढत जंगी स्वागतार्ह मिरवणूक काढली. या पालखी सोहळ्याचे नियोजन करणारे माजी उपसरपंच तथा शिवसेना शाखा प्रमुख फिनोद पाटलांनी सपत्नीक पालखीचे पूजन करत मनोभावे दर्शन घेतले. संपूर्ण कर्मनगरीत साईबाबांच्या पालखीची मिरवणूक काढून वाजत गाजत जोश आणि जल्लोषात सर्व साई भक्तगणांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. श्री साई मंदिरात पालखीचे आगमन झाल्यानंतर माजी उपसरपंच फिनोद पाटील यांनी सपत्नीक साईबाबांची मनोभावे आरती व पूजन केले. तदनंतर गरिबांच्या हाकेला सदैव धावणारे दानशूर व्यक्ती म्हणून फिनोद मोतीराम पाटील यांचा वाढदिवस सुद्धा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे औक्षण त्यांच्या अर्धांगिनीने केले, तर आईने केक भरवत फिनोद पाटलांना आशीर्वाद दिले. तर सकाळीच माजी आमदार सुभाष भोईर यांनी आपल्या निवासस्थानी फिनोद पाटील यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. तर माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील, गणेश जेपाल, कैलास येंदारकर, किसन जाधव, शंकर दहिफळे आदी मान्यवरांनी केक वाढवून वाढदिवसाचे अभिष्टचिंतन करीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. बच्चे कंपनीने केक व आईस्क्रीमचा आस्वाद घेत साईबाबांच्या भक्तगणांनी तीर्थप्रसादाचा लाभ मनमुराद घेतला.
यावेळी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रमेश पाटील, माजी उपसरपंच फिनोद पाटील व मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
साईबाबाचा वर्धापन दिन सोहळा, सातवा वर्धापन दिन सोहळा कर्मनगरीकर साजरा करतायत. त्या माध्यमातून हे शिवसेना शाखा प्रमुख आणि माजी उपसरपंच फिनोद पाटील आपल्या समवेत आहेत. पुनील पाटील सर, काय सांगाल, आज सातवा वर्धापन दिन सोहळा साजरा करताय, तर काय याबद्दल काय माहिती द्याल?
माहिती एकच देईन की आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही ते कार्यक्रम करत असतो. वर्धापन दिन सर्व एकत्र येऊन आम्ही साजरा करतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही साईबाबाचा कार्यक्रम नियोजन वगैरे व्यवस्थित सर्व एकत्र येऊन आम्ही करतो आणि त्याला सर्वांचा प्रतिसाद पण भेटतो, म्हणून आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतो की सर्व एकत्र येऊन जो कार्यक्रम करायची जी मजा आहे आणि जो चांगलेपण आहे ते आम्हाला दिसतो साईबाबाच्या कृपेने. असं सर्वांना कर्मनगरीला सर्वांना साईबाबांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आमचे कर्मनगरी चांगले आहे आणि अनेक पाहुणे मंडळी आहेत, ते आमच्यासाठी प्रत्येक टायमाला आम्ही मान देऊन आमच्याकडे दर्शनाला येतात. रमेशजी पाटील साहेब असतील, अनेक मित्रमंडळ असतील, ते आमच्यासाठी येतात किंवा आमच्याकडे त्यांचं लक्ष असतो. जास्तीत जास्त आमचा रमेश पाटीलचा कर्मनगरी खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे त्यांचं पण अभिनंदन करतो. धन्यवाद.
स्थानिक सदनिका धारक आहेत. सर, काय सांगाल, आज सातवा वर्धापन दिन साईबाबाचा साजरा करताय, कसं नियोजन केलात, काय सांगाल याबद्दल?
सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे साहेब. मी एक सांगू इच्छितो की मंदिर स्थापनापासून त्या सातवा वर्धापन दिन तर प्रत्येक म्हणजे बोलतात ना की पाया खादणीपासून ते शिखर रचण्यापर्यंत आमचे लाडके साहेब यांनी प्रत्येक गोष्टीला हातभार लावलेला आहे. म्हणजे बोलतात ना की कमी तिथे आम्ही ह्या तत्वावर ते प्रत्येक वेळेस आमच्या कॉलनीच्या पाठीशी उभे असतात. क्षेत्र कोणतंही असू द्या, सुख असू किंवा दुःख असू, ठामपणे ते दिवस बघत राहत, रात्र बघत नाहीत, ते आमच्यासाठी नेहमी उभे असतात. आजही एवढ्या उत्साहात, एवढ्या मोठ्या याच्यामध्ये त्यांनी आमच्यासाठी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं. अख्खी 2 रात्र ते स्वतः इथे रात्रभर जागून त्यांनी पूर्ण स्वतः लक्ष देऊन की काय कमी पडतंय काय नाही ह्या त्यांनी स्वतः वैयक्तिक जातीने लक्ष दिलेलं आहे. त्याच्यामुळे एवढा आनंद होतो की असं कोणतरी इथं आमच्या पाठीशी येतं, आम्हालाही हुरहुर येतं की अजून असे मोठमोठे कार्यक्रम व्हावेत, अजून आम्हाला आशीर्वाद भेटावा. आणि ते करतात कारण त्यांच्याही पाठीशी आमचे लाडके नेते माननीय आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य रमेशजी पाटील साहेब हे आमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना प्रेमाने कधी पत्रिका जरी नाही पाठवली, फोन केला तरीही ते आमच्यासाठी उपस्थित असतात. त्याबद्दल आम्हाला खूप म्हणजे खूप बरं वाटतं साहेब. धन्यवाद.
तर हे होते सन्मानित सदनिकाधारक यांनी तर सांगितलं की फिनोद पाटील असतील किंवा रमेशदादा पाटील असतील, हे कुठल्याही वेळेला हाकेला धावून येतात. तर आपल्यासमोर माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश कृष्णा पाटील साहेब आहेत. पाटील सर, काय सांगाल, आपलं सिद्धेश्वर वातावरणामध्ये स्वागत आहे. आज हे वर्धापन दिन म्हणजे साईबाबाचा वर्धापन दिन, सातवा दिन वर्धापन दिन साजरा करतायत कर्मनगरीकर, कशी शुभेच्छा द्याल, याबद्दल काय सांगाल?
या सातव्या साईबाबा उत्सव वर्धापन दिनाला ह्या कर्मनगरीतले सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि विशेषतः की आज शाखाप्रमुख विनोद पाटील उपसरपंच या ग्रामपंचायतचे होऊन गेलेले आहेत, तर त्यांनासुद्धा मी मनापासून हे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सन्मान महोदय, मगाशी नगरसेवक केक कापला होता. नगरसेवक कोण म्हणजे विनोद पाटील नगरसेवकाच्या लाईनमध्ये आहेत असं वाटतं तुम्हाला आणि तुमचं काय मग?
नाही नाही, कसं आहे, वाढदिवस विनोद पाटीलचा आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी उत्साहित होऊन ते नगरसेवक म्हणून 5 नगरसेवक असं तो केक आणलेला आहे. त्यांना वाटतं तिथल्या इथल्या कार्यकर्त्यांना की विनोद पाटील नगरसेवक व्हावा, आम्हालाही वाटतं. अडचण काय? आणि अपेक्षा करणं एखाद्या पदाची त्यात गैर काय?
तर हे होते रमेशदादा पाटील यांनी आता सांगितलं की विनोद शेठ पाटील यांच्या बड्डेचा केक जो नगरसेवक नावाचा केक होता ते त्यांनी कापला होता आणि दोघांनी सोबत कापला. त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की कार्यकर्त्याच्या भावना आहेत, त्या भावना समजून घेतल्या पाहिजेत आणि नगरसेवक हा केक त्यांचा बड्डे होता, त्या माध्यमातून ते त्यांना कापण्याचा अधिकार आहे. कॅमेरामॅन सचिन सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कर्मनगरी, 14 गाव.